चला ना वळू गाई न चला वळू गाई, अरे बैसोनी जेऊ जेऊ एक्या ठाई. चला ना वळू गाई, चला वळू गाई, बैसोनी जेऊ जेऊ एक्या ठाई. अरे बहु केली वन वनन पायी पिटी आला सीन, बहु केली वन वन पायी पिटी आला सीनन. चला ना वळू गाई, चला वळू गाई, बैसोनी जेऊ जेऊ एक्या ठाई. चला ना वळू गाये, चला वळू गाई, बैसोनी जेऊ जेऊ एक्या ठाई. अरे खांद्या भार पोटी भुकन काय त्या खेळण्यात सुख, खांद्या भार पोटी भूक काय खेळण्यात सुकन. चला ना वळू गाई, चला वळू गाई, बैसोनी जेऊ जेऊ एक्या ठाई. अरे चला ना वळू गाई, चला वळू गाई, बैसोनी जेऊ जेऊ एक्या ठाई. ऐ तू का मने करव्यावगे होईन बरवे, तू का मने करव्यावगे होईन बरवे. चला ना वळू गाई, चला वळू गाई, अरे बैसोनी जेऊ जेऊ एक्या ठाई. चला ना वळू गाई, चला वळू गाई, बैसोनी जेऊ जेऊ एक्या ठाई.